नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूज मध्ये मी राम बोरसे आपण सर्वांचं प्रेक्षकांचं स्वागत करत आहे. आज आपण चांदवडमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलमध्ये आलेलो आहोत आणि या मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी डॉक्टर तुषारदादा शेवाळे, नाशिक जिल्हा काँग्रेस अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. उद्या सकाळी 8:30च्या दरम्यान या ठिकाणी देशाचे भावी पंतप्रधान पदाचे उमेदवार खासदार राहुलजी गांधी या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे आणि नियोजनाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी डॉक्टर तुषार दादाजी शेवाळे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. काय सांगाल दादा या संदर्भात?
नमस्कार. म्हटलं, आपल्या देशाचे सन्माननीय नेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी हे आपल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा तसं बघितलं तर जुलैपासून चालू होतोय, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांचं आगमन साधारणपणे 13 तारखेला दुपारी 2च्या आसपास आपल्या जिल्ह्यामध्ये आगमन होणार आहे. म्हणजे मालेगाव तालुक्यात झोडगे गावापासून त्याची सुरुवात होईल. तिथं आल्यानंतर मालेगाव त्यांचा रोड शो आहे. मालेगावमध्ये रोड शो झाल्यानंतर एक कॉर्नर मिटिंग पण मालेगावमध्ये आहे. तिथून आल्यानंतर सौंदाणे गावी त्यांचा मुक्काम आहे. एका शेतामध्ये त्यांची राहण्याची सोय झालेली आहे आणि तिथून सकाळी लवकर 14 तारखेला सकाळी साधारणपणे 8-8:30ला निघतील आणि सकाळी 9 वाजता चांदवड या गावी जी शेतकरी संवाद परिषद आहे त्या संवाद परिषदेला ते उपस्थित राहतील आणि तिथून मग पुढे एक तासाच्या अंतरानंतर मग ते पुढे याला पिंपळगाव, ओझर असं करत नाशिककडे मार्गस्थ होतील. आणि नाशिक शहरातला सगळा कार्यक्रम आटोपल्यानंतर साधारणपणे 2-2.5 तासानंतर ते त्र्यंबकेश्वरी दर्शनासाठी जातील आणि तिथून पुढचा मार्ग त्यांचा मोखाडाकडे जाईल. आता ह्या ज्या नाशिकच्या ज्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्वाची सभा म्हणजे ही चांदवडची सभा आहे, कारण ही शेतकरी सभा आहे आणि राहुलजींच्या या सगळ्या संपूर्ण दौऱ्यामध्ये त्यांना जिथे जिथे शेतकरी भेटले या सर्व शेतकऱ्यांनी विद्यमान सरकारबद्दल असंतोष व्यक्त केलेला आहे आणि शेतकऱ्यांची भावना इतकी तीव्र झालेली आहे, या तीव्र भावनेला साथ घालण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी ही चांदवडची सभा खास त्या ठिकाणी शेतकरी सभा म्हणून आयोजित केलेली आहे. माझ्या समवेत चांदवडचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती माननीय संजयजी जाधव इथं आहेत. त्यांनी या सर्व सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ही सभा यशस्वी होण्याकरता ते अहोरात्र परिश्रम घेत आहेत. त्यांना सोबत आहेत आपले चांदवडचे भाग्यविधाते माजी आमदार आदरणीय शिरीषभाऊ कोतवाल आणि सर्व त्यांची जी टीम आहे ही सर्व टीम या ठिकाणी अतिशय जोमाने कामाला लागलेली आहे आणि ही ऐतिहासिक अभूतपूर्व सभा या ठिकाणी होणार आहे. आणि या सभेसाठी आपले सर्वांचे नेते आदरणीय खासदार, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री जाणता राजा शरद पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे, शिवसेनेचे पण मान्यवर नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशी या सभेसाठी सर्व तयारी चालू आहे आणि या सभेचा संदेश हा नुसता महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जाणार आहे. कारण दिल्लीमध्ये अनेक शेतकरी आज ठाण मांडून बसलेले आहेत, त्यांच्या मागण्यांना सरकार काही दाद देत नाहीत. म्हणून हा जो आवाज उठणार आहे इथं, हा आवाज थेट दिल्लीपर्यंत जाणार आहे अशी मला खात्री वाटते. आणि राहुलजींची ही पहिलीच यात्रा इथं असल्यामुळे त्याला एक अनन्य साधारण महत्व प्राप्त झालेलं आहे. जनतेमध्ये अतिशय मोठी उत्सुकता पण आहे.
सोबतच नाशिक, दिंडोरी आणि धुळे लोकसभेचे या ठिकाणी रणशिंग फुकल्या जात आहे आणि याच संदर्भामध्ये मी एक प्रश्न विचारू इच्छितो, या तिन्ही ठिकाणी काँग्रेसला जागा मिळू शकतात?
कसं आहे, आधी मागणी केली होती आम्ही की नाशिक, दिंडोरी आणि धुळे सगळं आम्हाला मिळावं, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी आणि हे जे काही समीकरण असतात आघाडीचे, त्याच्यामध्ये या गोष्टी सुटत असतात. अजून त्या जागा अजून जाहीर झालेल्या नाहीत. अजून
धुळे लोकसभेसाठी डॉक्टर साहेब आपलं नाव या ठिकाणी चर्चिले जात आहे आणि अनेक ठिकाणावरून हे नाव, तुमचं नाव समोर येत आहे, त्या संदर्भात काय बोलाल?
नाही, कसं आहे, ही जनतेची भावना आहे. माझ्यावरचं प्रेम जनता व्यक्त करते म्हणून माझं नाव तिथं येतं आहे. आता
सभापती झाल्यापासून तुम्ही अनेक नवनवीन उपक्रम या ठिकाणी राबवलेत, नवनवीन या ठिकाणी गोष्टी मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. तुमचा शेतकऱ्यांच्या प्रती जो प्रेम आहे ते जनता ओळखून आहे आणि याच संदर्भात उद्या तुमच्या वतीने तुम्ही राहुलजी गांधींसोबत काही मांडणार आहे का विशेष?
हो, आम्ही या ठिकाणी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचा नाशिक जिल्ह्यातला एकमेव काँग्रेस पक्षाचा सभापती म्हणून या ठिकाणी मी काम करत आहे आणि माझं मी भाग्य समजतो की या चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राहुलजी असतील, शरद पवार साहेब असतील, संजयजी राऊत साहेब असतील, यांच्या हस्ते आम्ही मंजूर केलेल्या विकास कामांचं भूमिपूजन करण्याचं या ठिकाणी आम्हाला मान मिळतोय. आम्हाला या ठिकाणी खूप खूप मोठा अभिमान वाटतोय की चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळजवळ 12 कोटी रुपयाचे या ठिकाणी भूमिपूजन आम्ही या दिवशी आयोजित केले. सर्वांना शेतकरी बांधवांसाठी लागणारे म्हणजे औद्योगिक एकदम चांगलं असं सुसज्ज शेतकरी भवन असेल, त्या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण असेल, या ठिकाणी ट्रॅक्टरसाठी उभ्या राहण्यासाठी मोठा सभामंडप शेड, अशा विविध प्रकारचे भूमिपूजन आम्ही त्या दिवशी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आणि खास करून राहुल गांधीजींच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन करणारे हाच मला खूप मोठा माझ्या मते मान सन्मान या ठिकाणी पक्षातर्फे मिळत आहे. त्याच्यामुळे मला अभिमान आहे.
अनेक गोष्टींचं लोकार्पण या ठिकाणी उद्या होणार आहे, उद्घाटन होणार आहे, असे या ठिकाणचे उद्याची रूपरेषा असणार आहे. आपण PrabandhBhumi महाराष्ट्राच्या माध्यमातून उद्या सकाळी कव्हरेज देणारच आहोत.
परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी हे नियोजन आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं काँग्रेसच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे. आम्ही पण PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमी पॉझिटिव्ह बातम्या लावत असतो आणि याच माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करतो की उद्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी कॅमेरामॅन अमोल दुतेसह राम गोडसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.